शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार असं आश्वासन त्यांनी दिलंय.
सरकारचं 30 जून 2026 पर्यंत कर्जमाफीचं आश्वासन. 30 जून 2026 पर्यंत शेतकऱ्यांना कर्जमाफी दिली जाईल असं आश्वासन सरकारनं दिलंय.
राज्यातील शेतकऱ्यांसाठीच्या आजच्या दिवसभरातील महत्त्वाच्या ठळक बातम्या. शेतकऱ्यांसाठी मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये अतिशय महत्त्वाचे 10 मोठे निर्णय घेण्यात आले आहे. अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे जमा होण्यास आजपासून सुरुवात. 20,000 कोटींच्या मदतीचा GR प्रकाशित करण्यात आला आहे. कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांची माहिती. केंद्राकडूनही मिळणार शेतकऱ्यांना आर्थिक मदत. बियाणांचे भाव दुप्पट झाल्याने शेतकऱ्यांचा रब्बी हंगाम आला धोक्यात. गहू, हरभरा बियाणांचे दर वाढले. शेतमाल विकूनही बियाणे खरेदी करणे शेतकऱ्यांना अशक्य. बियाणांचे दर कमी करण्यासाठी शेतकऱ्यांनी केली मागणी. प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेचा 21वा हप्ता लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यात होणार जमा. मिळालेल्या सूत्रांच्या माहितीनुसार PM Kisan Samman Nidhi योजनेचा 21वा हप्ता पुढील महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये जमा केला जाऊ शकतो. कांदा रोपाचा दर वाढला, एकरी 30,000 रुपयापर्यंतचा टप्पा गाठला. रोपासाठी शेतकऱ्यांची डोंगराळ भागामध्ये होत आहे भटकंती. अतिवृष्टीने उन्हाळी कांद्याचे रोपाचे झाले मोठे नुकसान, त्यामुळे कांदा रोपे झाली महाग. खरीपाच्या नुकसानीनंतर शेतकरी गहू पेरणीसाठी झाले सज्ज. हरभऱ्याच्या तुलनेमध्ये गहू पिकाची पेरणी कमी खर्चिक आणि कमी पाण्यात येत असल्यामुळे अनेक जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी गव्हाला दिली अधिक पसंती. सर्व जिल्ह्यामध्ये सीसीआयची कापूस खरेदी आजपासून होणार सुरू. मागील अनेक दिवसापासून शेतकरी कापूस हमीभाव खरेदी केंद्राची वाट पाहत होते. ती सीसीआयची कापूस खरेदी केंद्र आजपासून सुरू झाली. चांगल्या प्रतीच्या कापसाला हमीभाव 8,110 रुपये प्रति क्विंटलचा दर मिळणार आहे. लाडक्या बहिणींनो योजनेची ई-केवायसी पूर्ण करण्यासाठीची शेवटची तारीख 18 नोव्हेंबर 2025 आहे. योजनेचा लाभ अखंडपणे घेण्यासाठी ई-केवायसीची प्रक्रिया पूर्ण करावी. मात्र ई-केवायसी करण्याची मुदत आता वाढवण्यात येणार आहे. कांदा उत्पादक शेतकऱ्यांना मिळणार दिलासा, खासदार वाजे यांची माहिती. निर्यात शुल्क अनुदानाबाबत लवकरच निर्णय घेणार असल्याची माहिती त्यांनी दिली, ज्याद्वारे कांदा निर्यात तसेच कांदा वाहतुकीवर शेतकऱ्यांना अनुदान देण्यात येणार आहे. अनेक जिल्ह्यातील बाजार समितीमध्ये कापसाला मिळत आहे 7,760 रुपयांचा दर. राज्यातील विविध बाजार समितीमध्ये कापसाला जास्तीत जास्त बाजारभाव मिळत आहे 7,979 रुपये प्रति क्विंटल, तर कमीत कमी भाव आहे 5,700 आणि कापसाला सरासरी बाजारभाव आहे 6,956 रुपये प्रति क्विंटल. खतांच्या गोणीमागे 200 रुपयांनी झाली वाढ. रासायनिक खतांना GST कमीचा फायदा मिळाला नाही. शेती उपयोगी रासायनिक खतांच्या 50 किलोच्या गोणीमागे टप्प्याटप्प्याने 150 ते 250 रुपयांची दरवाढ झाली आहे.
सोयाबीनच्या दरात तेजी, उंचाकी 4751 रुपयांचा मिळत आहे भाव. लातूर जिल्ह्यामध्ये 4 दिवसामध्ये 300 रुपयांनी सोयाबीनच्या भावामध्ये झाली वाढ, आणखी दरवाढ होण्याची शक्यता. विविध बाजार समितीमध्ये सोयाबीनच्या दरात वाढ होताना दिसून येत आहे. राज्यातील विविध बाजार समित्यांमध्ये सोयाबीनला जास्तीत जास्त भाव आहे 6565 रुपये प्रति क्विंटल, तर कमीत कमी भाव आहे 1000 रुपये. तर सोयाबीनला सरासरी बाजारभाव आहे 4178 रुपये प्रति क्विंटल. कृषी यांत्रिकीकरण योजनेअंतर्गत मुदत शिथिल, मंगळवेढ्यातील 15,000 शेतकऱ्यांना मिळाला दिलासा. शासनाच्या कृषी समृद्धी योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना कृषीविषयक अवजारे खरेदी करण्यासाठी अनुदान देण्यात येत आहे. लाभ घेण्यासाठी शेतकऱ्यांनी करावा ऑनलाईन अर्ज. 3 लाख शेतकऱ्यांना एक क्लिकवर मिळणार माहिती. कृषी विभागाचे महाविस्तार ॲप, ज्याद्वारे हवामान बदल, बाजारभाव व पिकावर पडणारे कीड रोगांची माहिती शेतकऱ्यांना मिळणार आहे. यासाठी शेतकऱ्यांनी महाविस्तार ॲप डाउनलोड करावे. संत्रा उत्पादक शेतकऱ्यांना मसूर येथे अभ्यास दौरा, ज्याद्वारे अनेक जिल्ह्यांमध्ये संत्रा पिकावर दुय्यम व तृतीय स्तरावरील प्रक्रिया करून मूल्यवर्धन करण्याची मोठी संधी उपलब्ध होणार आहे. परित्यक्त्या विधवा यांना लाडकी बहीण योजनेतून मिळणार डच्चू, कारण ई केवायसीसाठी उरले फक्त आता 6 दिवस. लाडक्या बहीण योजनेतील बहिणींना ई केवायसी करण्यासाठी 18 नोव्हेंबरला ही डेडलाईन, मुदतवाढ करण्याची येत आहे मागणी. लॅपटॉप नाही, वेतनही नाही, कृषी सहाय्यकांचे ऑनलाईन काम झाले बंद. शासनाद्वारे वारंवार आश्वासन देऊन सुद्धा लॅपटॉप वितरणाचा निर्णय न घेतल्यामुळे राज्य कृषी कर्मचाऱ्यांनी आंदोलन सुरू केले आहे. 20 नोव्हेंबर रोजी शेतकरी संघटना करणार रास्ता रोको आंदोलन. शेतमालाची हमीभावाने गाव पातळीवर खरेदी करावी व इतर मागण्यासाठी 20 नोव्हेंबर रोजी विविध शेतकरी संघटनेने आंदोलन करण्याचा इशारा दिला आहे. सौर ऊर्जा प्रकल्प 25 वर्षापर्यंत लाभार्थ्यांना मोफत वीज मिळणार. केंद्र व राज्य शासनाकडून दिली जाणार लाभार्थ्यांना सबसिडी. लाभ घेण्यासाठी ऑनलाईन स्वरूपाचा करावा अर्ज. स्वस्थ नारी अभियान, जिल्ह्यातील महिलांना मिळणार लाभ. स्वस्थ नारी सशक्त परिवार. स्वस्थ नारी अभियान, जिल्ह्यातील महिलांना मिळणार लाभ. स्वस्थ नारी सशक्त परिवार या महत्त्वाकांक्षी अभियानांतर्गत अनेक जिल्ह्यांमध्ये महिलांना विविध आरोग्याची तपासणी आणि मोफत उपचार केले जाणार आहे. यासाठी गावोगावी कॅम्प लावण्यात येत आहे. शेतकऱ्याद्वारे 70% शेतमाल विकल्यानंतर हमीभाव खरेदी केंद्राचा मुहूर्त. यावर्षी गतवर्षीपेक्षा यंदा तब्बल 1 महिन्यावर विलंबाने शेतमाल खरेदी केंद्र सुरू झाली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांकडे संपूर्ण माल विकल्यानंतर हमीभाव केंद्र सुरू झाल्याने व्यापाऱ्यांचा होत आहे फायदा.
9 वर्षाची बाग, 1400 झाडं, सीताफळाला भाव नाही म्हणून पिंपळगाव रेणुकाईमध्ये बागेवर फिरवला जेसीबी. बाजारामध्ये सीताफळाला योग्य भाव नसल्यामुळे वाढलेल्या उत्पादन खर्चामुळे येथील शेतकऱ्यांनी घेतला हा निर्णय. घरकुल लाभार्थ्याऐवजी दुसऱ्यांचीच नावे टाकून अनुदानावर मारला डल्ला. रोजगार हमी योजनेचे अनुदान योजनेमध्ये गैरप्रकार झाल्याची घटना वसमत येथे घडली. MSP नावाला सीसीआयची 95% कापूस खरेदी होत आहे कमी दरात. मागील वर्षी सीसीआयद्वारे कापसाची खरेदी हमीभावाच्या दरामध्ये करण्याऐवजी एकूण कापसापैकी 95% कापूस किमान म्हणजेच MSP पेक्षा कमी दरामध्ये खरेदी केली. राज्यात 6 लाख हेक्टर क्षेत्रावर कांदा पेरणी सुरू. हंगाम लांबूनही रब्बीकडून शेतकऱ्यांची आशा. रब्बी कांदा लागवडीसाठी शेतकऱ्यांची आता धावपळ सुरू झाली आहे. यंदा विक्रमी कापूस आयात होणार, सीसीआयचा अंदाज. यावर्षी कापसाचे उत्पादन 17 वर्षातील निचांकी पातळीवर. कापूस आयातीवरील शुल्क काढल्यामुळे आणि देशात कापूस उत्पादनामध्ये घट झाल्यामुळे कापसाची प्रचंड प्रमाणात आयात केली जाणार आहे. रब्बीत गव्हाऐवजी मक्यालाच दिली शेतकऱ्यांनी अधिक पसंती. शेतकऱ्यांची रब्बी हंगामातील पेरणीची लगबग आता सुरू झाली आहे. अनेक भागामध्ये शेतकऱ्यांनी हरभरा गव्हाऐवजी मका पिकाला अधिक प्राधान्य दिले आहे. खराब औषधे उत्पादनावर होणार कारवाई. 1 जानेवारीपासून कडक गुणवत्ता मानके अनिवार्य लागू केली जाणार आहे, ज्याद्वारे हजारो लहान आणि मध्यम आकाराच्या औषधी कंपन्यांची तपासणी करण्याचे निर्देश देण्यात आले आहे. सीसीआयच्या त्या निर्णयाने शेतकऱ्यांमध्ये तीव्र संताप. सहकारीऐवजी खाजगी जिनिंगलाच कापूस खरेदीची परवानगी देण्यात आल्यामुळे सीसीआयच्या विरोधामध्ये छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांनी संताप व्यक्त केला आहे. राज्यातील विविध बाजार समितीमध्ये आजचा सोयाबीनचा बाजारभाव तुम्ही या ठिकाणी बघू शकता, ज्यामध्ये सोयाबीनचा बाजारभाव वाढताना दिसून येत आहे. यावर्षी राज्यामध्ये समाधानकारक पाऊस पडला तरीही ज्वारीचा पेरा घटला आहे. यावर्षी अवकाळी पाऊस, बदललेला वातावरण यामुळे ज्वारी पेरणीमध्ये घट झाली आहे. हिरगाव उपबाजारात मक्याला 2301 रुपयांचा दर तर सोयाबीनला 4620 रुपये प्रति क्विंटलचा उंचाकी दर मिळाला आहे. शेतकऱ्यांमध्ये समाधान. कृत्रिम वाळू प्रकल्प दुप्पट बांधकाम करा नॉनस्टॉप. राज्यात कृत्रिम वाळूचा वापर वाढावा तसेच दर्जाहीन कृत्रिम वाळूवर थेट कारवाई व्हावी यासाठी वाळू धोरणामध्ये बदल करण्यात येणार आहे. अतिवृष्टीच्या अनुदानापासून नांदेड जिल्ह्यातील माहूर तालुक्यातील शेतकरी आहे वंचित. शेतकऱ्यांना तात्काळ नुकसान भरपाई देण्याची करण्यात येत आहे मागणी. निधी अभावी 2500 घरकुलांचे बांधकाम थांबले. हिंगोली जिल्ह्यातील औंढा नागनाथ तालुक्यातील लाभार्थ्यांना घरकुल आवास योजनेअंतर्गत मिळणारे अनुदान जमा होण्यास विलंब लागत आहे. रासायनिक खताचे दर भिडले गगनाला. लिंकिंगच्या माराने शेतकरी झाले हतबल. यावर्षी रब्बी हंगामातील रासायनिक खताचे दर वाढले, त्यातच लिंकिंग असल्यामुळे शेतकरी झाले हैराण.
सोयगाव तालुक्यात मनरेगांच्या 77% मजुरांची ई-केवायसी बाकी. शासनाने 20 नोव्हेंबरपर्यंत दिली आहे मुदतवाढ. नेटवर्कसह इतर कारणामुळे येत आहे अडचणी. एकाच दिवसात आला 200 टन कांदा. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये कांदा दरात घसरण झाल्यामुळे शेतकऱ्यांना बसत आहे फटका. किरकोळ बाजारामध्ये मात्र ग्राहकांची होत आहे लूट. दौंडमध्ये पालेभाज्यांचे भाव तेजीत. केडगावला कांद्याचे बाजारभाव घसरले. लिंबाच्या वाढत्या आवकीमुळे दरात घसरण. आजचा भाजीपाला दर तुम्ही या ठिकाणी बघू शकता. सोन्याच्या दरात 2000 रुपयांनी झाली वाढ. 10 ग्रॅम सोन्याला 1,27,000 रुपये नागरिकांना मोजावे लागणार. अतिवृष्टीग्रस्तांना 745 कोटी रुपये उपलब्ध, त्यापैकी 143 कोटींचे झाले वितरण. अमरावती जिल्ह्यातील सततचा पाऊस आणि अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना वाढीव निधीचे वाटप करण्यात येत आहे. शेतकऱ्यांच्या खात्यावर थेट पैसे जमा करण्यास आजपासून सुरुवात. होय मित्रांनो, नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या खात्यावर थेट मदत मंजूर. कर्जमाफी संदर्भात योग्य वेळी निर्णय घेणार, मुख्यमंत्री फडणवीस यांची माहिती. शासकीय खरेदी केंद्र बंदच. खुल्या बाजारामध्ये कापसाला कवडीमोल भाव मिळत आहे. सोयाबीनला देखील भाव कमी. शेतकऱ्यांनी लावलेला लागवड खर्चही वसूल होत नसल्याने शेतकरी झाले आर्थिक हतबल. वन्य प्राण्यांनी केले नुकसान. वन विभागाने दिला 6 कोटींचे हातभार. शेती पिकांचे वन्य प्राण्यांकडून नुकसान झाल्यास शेतकऱ्यांना भरपाई देण्यात येत आहे. त्यानुसार कोल्हापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना वन्य प्राणी नुकसान भरपाई मिळाली आहे. राज्यात विविध जिल्ह्यामध्ये खरीप 2025 या कालावधीमध्ये अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या बाधित शेतकऱ्यांना 1765 कोटी 22 लाख 92 हजार इतका निधी वितरणास मान्यता देण्यात आली आहे. येणार आहे, ज्यामध्ये सातारा, नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव आणि अहिल्यानगर, अमरावती हे जिल्हे नुकसान भरपाईसाठी पात्र झाली आहे. जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा करण्यात येणार आहे. नकली बियाणे बनविणाऱ्यांना चाप बसवणारा शेतकऱ्यांचा साथी. कृषी क्षेत्रातील गुणवत्ता आणि पारदर्शकता वाढवण्यासाठी केंद्र सरकारने नवे डिजिटल साथी पोर्टल सुरू केले आहे. अतिवृष्टीसाठी राज्यातील शेतकऱ्यांना केंद्राने तात्काळ मदत जाहीर करावी, यासाठी खासदार भास्कर भगरे यांनी केंद्रीय कृषी मंत्र्यांना दिले निवेदन. बाधित शेतकऱ्यांना शक्य होईल तेवढे लवकरात लवकर आर्थिक मदत करावी अशी मागणी आता करण्यात येत आहे. हमीभावानुसार सोयाबीन, मूग आणि उडीद खरेदीच्या नोंदणी प्रक्रियेला आजपासून सुरुवात. ऑनलाईन ॲप आणि खरेदी केंद्रावर होणार नोंदणी. राज्यस्तरीय 3 नोडल संस्थांची नियुक्ती. कापूस खरेदी केंद्राची संख्या 112 वरून 170 करण्यात आली आहे.
शेतकऱ्यांनी तहसीलला ठोकले कुलूप. अतिवृष्टीच्या अनुदानापासून शेतकरी अद्यापही वंचित आहे. त्यामुळे अनेक जिल्ह्यांमध्ये शेतकरी तहसील कार्यालयावर करत आहे आंदोलने. कांद्याच्या किमतीत 50% झाली घट. निर्यात बंदीमुळे कांदा उत्पादक शेतकऱ्यांच्या डोळ्यात आले पाणी. अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांच्या कांद्याच्या दरामध्ये मागील 5 महिन्यापासून झाली मोठी घसरण. धरणे भरली, शेती फुलणार. यंदा रब्बीचा हंगाम शेतकऱ्यांना साथ देणार. पेरणी क्षेत्र वाढणार. यावर्षी जास्त पाऊस झाल्यामुळे धरणे तलाव भरले आहे. त्यामुळे रब्बीसाठी पेरणीच्या कामांना वेग येत असून शेतकऱ्यांनी हरभरा आणि गव्हाला अधिक पसंती. वादळी पावसाचा तडाखा, पिके पाण्याखाली, शेतकरी झाले हवालदिल. बुलढाणा तालुक्यातील 15 गावांना बसला पावसाचा तडाखा. शेतात पाणी साचून मका, सोयाबीन, भाजीपाला पिकांचे झाले मोठे नुकसान. कापूस मक्याला लागवड खर्चानुसार योग्य भाव देण्याची मागणी. यंदा अनेक तालुक्यामध्ये दिवाळीनंतर अवकाळी पाऊस थांबण्याचे नाव घेत नाही. त्यामुळे थोडेफार निघालेल्या कापूस मका पिकाला योग्य हमीभाव द्यावा अशी मागणी आता करण्यात येत आहे. डाळिंब उत्पादनामध्ये हातखंडा, मिळवले 95 लाखाचे उत्पन्न. बिदाच्या शेतकऱ्यांची किमया, 10 वर्षापासून युरोपला करत आहे डाळिंब निर्यात.